नमस्कार, मी पूनम माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत गार्लिक ब्रेड. तर गार्लिक ब्रेड हा लहान मुलांना फार आवडतो, तसेच मोठ्यांपर्यंत हा सगळ्यांनाच खूप आवडतो. तर आज आपण बनवणार आहोत चीजी असा गार्लिक ब्रेड. तर त्यासाठी आपल्याला कुठलं साहित्य लागणार आहे ते सर्वप्रथम पाहून घेऊया. इथे मी सर्वात आधी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहे. त्यानंतर इथे बारीक एकदम बारीक कापून लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याचबरोबर तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता, पण मी इथे वापरलेला नाही कारण मी हा लहान मुलांसाठी बनवत आहे. तर त्याचसोबत आपल्याला इथे लागणार आहे बटर. आणि आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं बटर मेल्ट केल्यानंतरच यामध्ये घालायचं आहे. दोन ते तीन चमचे टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, बटर तुम्ही गॅसवर गरम करू नका, परंतु फ्रीजच्या बाहेर एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवल्यानंतर सुद्धा बटर ॲटोमॅटिक थोडंसं मेल्ट होतं. तर त्यानंतर हे अशा प्रकारे मेल्ट झालेलं आहे आणि सगळं साहित्य मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक ब्रेडची स्लाइस घेतली आणि त्यावर हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं सगळ्या बाजूनी चारी साईडने आपल्याला पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण दोन्ही ब्रेडला हे बटर व्यवस्थित असं सगळ्या बाजूने लावून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही ब्रेडला हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यावर आता आपण थोडंसं बटर लावून घेऊया. सर्व बाजूनी तव्यावर व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे ब्रेडच्या स्लाइस तयार केल्या होत्या त्या या पॅनवर व्यवस्थित अशा ठेवून घेऊया. त्यानंतर आपण आता यावर चीज टाकून घेणार आहोत. तर आता मी इथे अमूलचं चीज घेतलेलं आहे, ते आता व्यवस्थित असं किसून मी यावर टाकणार आहे. तर तुम्हाला जर खूपच चीजी गार्लिक ब्रेड हवा असेल, खूप जास्त चीज त्यावर पाहिजे असेल तर तुम्ही पिझ्झासाठी जे चीज वापरता ते चीज तुम्ही इथे वापरू शकता. जर तुम्हाला खूपच चीज हवं असेल तर, अगदी पिझ्झासारखं टेक्स्चर जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पिझ्झा चीजच वापरा, पण मी इथे अमूलचं चीज वापरलेलं आहे. तर भरपूर असं चीज यावर आपण टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक दहा ते बारा मिनिटानंतर आपण बघू शकतो चीज पण व्यवस्थित असं मेल्ट झालेला आहे आणि आपला गार्लिक ब्रेड तयार झालेला आहे. तर आता आपण याच्या दोन्ही स्लाइस कट करून घेणार आहोत. अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा स्लाइस या तयार झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता.
तर तयार झालेला आहे आपला गार्लिक ब्रेड. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.